नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शहरी भागातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेद्वारे सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना स्वतःचे घर खरेदी करण्यासाठी मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. नेमकं केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतेच या महत्त्वपूर्ण योजनेला मंजुरी दिलेली आहे. या योजनेअंतर्गत एक कोटी नवीन घरांचे बांधकाम करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना अडीच लाख रुपयापर्यंतचे आर्थिक अनुदान मिळणार आहे. ही रक्कम लाभार्थ्यांना त्यांचे स्वतःचे घर खरेदी करण्यासाठी किंवा बांधकामासाठी मदत केली जाणार आहे. त्याच्यामुळं ऑनलाईन अर्ज कसा करणार याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. P M A Y U two point zero प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुमारे नऊ कोटी कुटुंबासाठी ऑनलाईन अर्ज सुरू करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक नागरिकांनी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज करणं आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया सोपी आणि सुलभ करण्यात आली असून संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेली आहे. आता अर्ज करण्याची नेमकी पद्धत कशी आहे बघा. अर्ज करण्यासाठी काही पायऱ्या सांगण्यात आलेल्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला W W dot P M Y आवास योजनेच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी P M U two point zero या पर्यायावरती क्लिक करायचे. आवश्यक माहिती भरल्यानंतर आधार क्रमांक आणि नाव प्रविष्ट करा. ओ टी पी तुम्हाला जनरेट होईल आणि तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर जे काही आवश्यक कागदपत्र असतील ती सर्व कागदपत्र तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत अपलोड करावी लागणार आहेत, कारण ही महत्त्वाची गोष्ट आहे. कागदपत्राशिवाय ही योजना लागू होणार नाही आणि त्यासाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे लागणार याची माहिती घेऊया. मूलभूत कागदपत्रांचा जर विचार केला तर अर्जदाराचा आधार कार्ड तपशील, कुटुंबातील सदस्यांच्या कुटुंबातील सदस्यांची आधार तपशील, सक्रिय बँक खाते, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला, जात समुदाय, जमीन संबंधित कागदपत्रे, ही सर्व कागदपत्रे तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये दोनशे के बीपर्यंत पाहिजे किंवा पन्नास के बीपर्यंत पाहिजे. त्याचबरोबर जर हा अर्ज तुम्हाला भरता येत नसेल तर घाबरण्याची गरज नाही. तुमच्या गावातील किंवा त्या शहरातील जे काही सी एस सी सेंटर असतील त्या सी एस सी सेंटरवरती जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. आता या योजनेतून नेमके कोणते फायदे होणार आहेत बघा. प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरो ही केवळ घरे बांधण्याची योजना नाही, तर ही योजना समाजातील दुर्बल घटकांना सक्षम करण्याचं एक महत्त्वपूर्ण माध्यम मानलं जातं. आर्थिक सबलीकरण, अडीच लाख रुपयाचं अनुदान गृह खरेदीसाठी भार कमी करण्यासाठी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर स्वतःच्या घरामुळे कुटुंबाचे जीवनमान सुधारेल या दृष्टीने ही योजना लागू करण्यात आलेली आहे. आर्थिक विकासात बांधकाम क्षेत्राला चालना मिळण्यासाठी आणि रोजगार मिळण्यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. सामाजिक समानता, समाजातील सर्व स्तरातील लोकांना घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येकाला वाटतं की ही योजना मिळावं, आपलं स्वतःचं घर व्हावं, परंतु नेमक्या काही पात्रता आणि निकष या ठिकाणी शासनातर्फे ठेवण्यात आलेले आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पाळावे लागणार आहेत. अर्जदार हा भारताचा रहिवासी असावा, कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर देशात कुठेही पक्के घर नसावे, उत्पन्न मर्यादा योजनेच्या निकषानुसार असावी, सर्व कागदपत्रे वैध आणि अद्ययावत असावी. प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरो ही शहरी भागातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी घरकुल स्वप्न साकार करण्याची सुवर्ण संधी आहे आणि या योजनेमुळे लाखो कुटुंबांना स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करता येणार आहे. सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नागरिकांनी लवकरात लवकर अर्ज करा आणि स्वतःचे घर पूर्ण करून घ्या. ही योजना केवळ घरे बांधण्यापुरती मर्यादित नाही, तर एक सामाजिक बांधिलकी बदलण्याच्या आवश्यकतेनुसार ही घरे तयार करण्यात आलेली आहेत. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही शहरामध्ये गरीब लोक आहेत, अशा लोकांना जर स्वतःचे घर नसेल तर या घरकुल योजनेच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.